मित्र हो, तुम्हाला किंवा तुमच्या मित्र, नातेवाईक, कुटुंबियांना डायबेटीस अर्थात मधुमेह हा आजार असेल आणि या आजारापासून तुम्हाला कायमस्वरूपी मुक्ती मिळवायची असेल, तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्हाला डायबेटीसच्या साठी चालू असलेली औषध गोळ्या कमी किंवा बंद करायची असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे पाच पदार्थ सांगणार आहे ज्याचं सेवन तुम्ही तुमच्या दररोजच्या नियमित आहारामध्ये जर केलं तर फक्त तुमच्या रक्तातील साखरच कमी होणार नाही तर तुमचा डायबेटीस देखील मुळापासून दुरुस्त होण्यासाठी मदत होणार आहे. अतिशय सहज मिळणारे हे पदार्थ कोणी खावेत, कसे खावेत, किती प्रमाणामध्ये खावेत, नेमके कोणत्या प्रकारे खावेत, कुठल्या वेळेला खावेत आणि सगळ्यात महत्त्वाचं या पाच पदार्थांचे आपल्या शरीरातील रक्तातील साखरेची मात्रा कमी करण्याच्यासाठी, डायबिटीस कंट्रोल करण्यासाठी, कायमस्वरूपी दुरुस्त करण्याच्यासाठी कशा प्रकारे नेमका शास्त्रीय फायदा होणार आहे हे देखील तुम्हाला मी समजून सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या बुद्धीला ते चांगलं पटेल, तुम्ही ते मनावर घ्याल आणि हे पदार्थ तुम्ही आजपासूनच तुमच्या आहारामध्ये समावेश करायला सुरुवात कराल. आणि अगदी सुरुवातीलाच सांगतोय, ह्या व्हिडिओचा शब्द न शब्द अनमोल आहे. विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, बारकाईनं ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, लक्षात घ्या, डायबेटीस हा आपला शत्रू आहे आणि आपल्या शत्रूचा जर आपल्याला काटा काढायचा असेल तर आपल्या शत्रूबद्दल आपल्याला इत्यंभूत माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना डायबिटीस नेमका कसा होतो आणि का बरं होतो याबद्दल शास्त्रीय माहिती नसतेच, त्यामुळं पूर्णपणे त्यांचा गैरसमज होऊन जातो आणि डायबिटीसच्या औषध गोळ्या चालू असताना सुद्धा त्यांच्या रक्तातील साखर नियंत्रित राहत नाही. डायबिटीस कमी होण्याच्या ऐवजी वरचेवर वाढत जातो आणि त्याचे कॉम्प्लिकेशन, त्याचे गंभीर दुष्परिणाम आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवांवरती होऊन बसतात. तेव्हा मात्र वेळ निघून गेलेली असते, पैशाचा वेळेचा अपव्यय झालेला असतो, मनाचं शरीराचं खूप मोठं नुकसान झालेलं असतो, पश्चातापाशिवाय काहीच उरत नाही. त्यामुळे डायबिटीस नेमका कसा होतो हे आपण जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे, तरच तुम्हाला या पाच पदार्थांचे नेमके फायदे तुमच्या शरीराला डायबिटीस कमी करण्याच्यासाठी करून घेता येणार आहे. मित्र हो, जेव्हा कधी आपण आहारामधून कुठलेही पदार्थ घेतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये त्या पदार्थांचं साखरेमध्ये म्हणजेच ग्लुकोजमध्ये रूपांतर केलं जातं आणि हे तयार झालेलं जे ग्लुकोज आहे हे ग्लुकोज पेशींच्या मध्ये जातं आणि तिथं पेशींच्या मध्ये ह्या ग्लुकोज पासून ऊर्जा निर्मिती होते आणि ही ऊर्जा त्या पेशी त्यांचं काम व्यवस्थित पार पाडण्यासाठी वापरतात. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल की हे ग्लुकोज नेमकं पेशींच्या मध्ये कोण घेऊन जातं? तर हे ग्लुकोज पेशींच्या मध्ये घेऊन जाण्याचं काम हे इन्सुलिन करतं, जे इन्सुलिन आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या स्वादुपिंड अर्थात पँक्रियाज नावाच्या ग्रंथीमधून स्त्रावलं जातं, जे डायरेक्ट रक्तामध्ये सोडलं जातं आणि या रक्तप्रवाहाच्या माध्यमातूनच तयार झालेलं ग्लुकोज हे पेशींच्या मध्ये पोहोचवलं जातं आणि तिथं त्याचं ऊर्जेत रूपांतर करून शरीराला ते लागू केलं जातं. म्हणजे बघा, एखाद्या कामावरती एखादा मुकादम असतो, ज्या मुकादमाच्या मदतीनं त्या कामावरचे सगळे कामगार व्यवस्थित काम करतात. मुकादमाने सांगितल्याशिवाय ते काम करतच नाहीत, व्यवस्थित ते काम होतच नाही. अगदी तसंच इन्सुलिन म्हणजे मुकादम आहे, ग्लुकोज म्हणजे कामगार आहे आणि काम आहे ऊर्जा निर्माण करण्याचं आणि ठिकाण आहे शरीरातील पेशी. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की इन्सुलिन आणि ग्लुकोज याचा नेमका काय संबंध आहे. त्यामुळे जर मुकादम चांगला असेल अर्थात इन्सुलिन चांगला असेल तर हे इन्सुलिन रक्तातील साखर अर्थात ग्लुकोज पेशींच्या मध्ये व्यवस्थित घेऊन जाईल, त्याच्यापासून व्यवस्थित ऊर्जा निर्माण करेल आणि ती ऊर्जा आपल्या शरीराच्या सर्व पेशींच्या कामासाठी वापरली जाईल. एकूणच आपलं शरीर व्यवस्थित काम करेल. म्हणजे आता तुमच्या चांगलं लक्षात आलं असेल की आपल्या शरीरामध्ये रक्तामध्ये ग्लुकोज असणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यासोबतच या ग्लुकोजचं प्रमाण किती आहे हे देखील त्याच्याहून जास्त महत्वाचं आहे. रँडमली अर्थात दिवसाच्या कुठल्याही वेळेला जेव्हा आपण रक्तातील साखरेची तपासणी करतो तेव्हा ती तपासणी ही साधारण सरासरी शंभर ते एकशे पन्नास मिलीग्रॅम पर डेसिलीटर इतकी असायला हवी. परंतु जेव्हा ही तपासणी ही दोनशेच्या पर्यंत जाते तेव्हा देखील आपलं शरीर त्याला नियंत्रित ठेवण्यासाठी अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न करतं. पण मात्र जेव्हा हीच साखर, हेच ग्लुकोज रक्तामधलं दोनशे पासून तीनशे पर्यंत जातं, त्याच्याही पुढे जातं, तेव्हा मात्र तारांबळ होऊन बसते. आपलं शरीर ह्या रक्तातील वाढलेल्या अतिरिक्त साखरेला व्यवस्थित नियंत्रित ठेवू शकत नाही आणि तेव्हा मग डॉक्टर सांगतात आपल्याला की तुम्हाला डायबिटीस झालेला आहे. पण असं का बरं होतं? आपलं शरीर आपल्या रक्तातील साखरेवरती नियंत्रण ठेवू का शकत नाही? तर त्याच्या मागं साधं सोपं कारण आहे, ते म्हणजे जेव्हा आपल्या रक्तातील साखरेची पातळी वाढते तेव्हा हे वाढलेलं जास्तीचं ग्लुकोज हे पेशींच्या मध्ये घेऊन जाण्यासाठी आपल्या शरीराला, पँक्रियाजला जास्तीचं इन्सुलिन तयार करावं लागतं. मग जास्तीचं इन्सुलिन तयार झालं की पेशींच्या मध्ये प्रमाणापेक्षा जास्तीची साखर अर्थात ग्लुकोज नेऊन ठेवलं जातं आणि एक वेळ अशी येते की शरीरातल्या सर्वच पेशींमध्ये ग्लुकोज अर्थात साखर खचाखच भरली जाते आणि अशा वेळेला रक्तामध्ये वाढलेलं जे ग्लुकोज आहे ते ग्लुकोज आपल्या इन्सुलिनच्या सिग्नलला अजिबात जुमानत नाही आणि तेव्हा आपण म्हणतो की आपल्या शरीरामध्ये इन्सुलिन रेजिस्टन्स तयार झाला. त्यामुळे पँक्रियाज इन्सुलिन तर चांगल्या प्रकारे तयार करतातच, परंतु ह्या इन्सुलिनचा व्यवस्थित उपयोग शरीराच्या माध्यमातून केला जात नाही. तुम्ही बघा, एखादी बस आहे ज्या बसमध्ये खूप सारे लोक भरलेले आहेत, प्रवासी भरलेले आहेत.
आणि त्या बसमध्ये अजून एखादा प्रवासी एखाद्या टप्प्यावर चढायला लागला तर मधले प्रवासी काय करतील, त्याला बाहेर चल म्हणतील, इथं अजिबात जागा नाही, तुम्ही दुसऱ्या गाडीने या म्हणून सांगतील. आणि एखादा प्रवासी बळजबरी चढला तर त्याला दारात उभा राहावं लागेल आणि तो कधीही तिथून पडण्याची शक्यता आहे, त्याच्या जीवाला धोका आहे. अगदी तसंच आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या पेशींच्या बाबतीत देखील होतं. जेव्हा या पेशींच्या मध्ये खचाखच ग्लुकोज भरलेला आहे तेव्हा इन्सुलिननं या पेशींच्या मध्ये कितीही ग्लुकोज पाठवण्याचा प्रयत्न केला तर पेशी त्याला आत घेणार नाहीत आणि पर्यायानं ही सगळी साखर रक्तामध्ये जमा राहील. आता इथं दोन गोष्टी झाल्यात, पेशींमध्ये देखील प्रमाणापेक्षा जास्त ग्लुकोज आहे आणि रक्तामध्ये देखील प्रमाणापेक्षा जास्त ग्लुकोज आहे. आणि जेव्हा रक्तामध्ये प्रमाणापेक्षा जास्त ग्लुकोज होतं तेव्हा रक्ताचा घट्टपणा, घनता जास्त वाढते आणि जेव्हा ही घनता जास्त वाढते तेव्हा रक्तवाहिन्या, खास करून ज्या केशवाहिन्या आहेत, बारीक वाहिन्या ज्याला आपण कॅपिलरीज म्हणतो, त्याच्यामधून हे घट्ट रक्त व्यवस्थित प्रवाहित होत नाही, संचारित होत नाही. परिणामी अवयवांना रक्तपुरवठा व्यवस्थित पोचवला जात नाही. जर एखाद्या अवयवाला शरीराचा रक्तपुरवठा व्यवस्थित पोचवला गेला नाही तर त्याला ऑक्सिजन व्यवस्थित मिळणार नाही आणि पोषक तत्व देखील व्यवस्थित मिळणार नाहीत. परिणामी त्या अवयवाचं काम व्यवस्थित पार पडणार नाही, तो अवयव आजारी पडेल आणि हळूहळू आपल्या शरीरातील सगळे अवयव हे खराब व्हायला लागतील, वेगवेगळे गंभीर आजार आपल्या शरीरामध्ये निर्माण व्हायला लागतील. म्हणूनच डायबिटीस या आजाराला आजाराचं माहेरघर असं देखील म्हणतात. मग तुमचे डोळे खराब होतील, किडनी खराब होईल, रक्तदाब वाढेल, हृदय खराब होईल, मेंदू विकार होतील, पॅरालिसिस होतील, न्यूरोपॅथी होईल, पाय जळजळ करतील, आग पडेल, अजून काही, या सगळ्या गोष्टीमुळं आपलं एकूण आयुष्यमान हे कमी होईल आणि असलेलं जे काही आयुष्यमान आहे ते देखील वेदनादायी, असह्य होऊन बसेल. आता याच्यावरती साधा सोपा नैसर्गिक शास्त्रीय उपाय आहे. त्यासाठी आपल्या शरीरामध्ये तीन महत्वाच्या गोष्टी होणं आवश्यक आहे. एक म्हणजे शरीरातील सर्व पेशींनी त्यांच्यामध्ये आलेलं जे ग्लुकोज आहे त्याचा व्यवस्थित वापर करावा. दुसरं म्हणजे शरीरानं आपल्या रक्तामध्ये आलेलं जे काही ग्लुकोज आहे त्याचा व्यवस्थित वापर करावा. तिसरं म्हणजे आपल्या शरीरामध्ये तयार होणारं जे इन्सुलिन आहे त्या इन्सुलिन नावाच्या मुकादमानं त्याचं काम व्यवस्थित पार पाडावं. पेशींच्या मध्ये या ग्लुकोज पासून ऊर्जा निर्मितीचं काम व्यवस्थित करून घ्यावं. यासोबतच अजून एक महत्वाचं, रक्तातील साखर अचानक वाढणार नाही याची देखील खबरदारी आपल्याला घ्यावी लागेल. मित्र हो, डायबिटीस मुळात होतोच कशामुळं? चुकीच्या खानपानामुळं, चुकीच्या आहार विहारामुळं, काहीही कधीही खाल्ल्यामुळं, अवेळी जेवल्यामुळं, जास्तीच्या ताणतणावामुळं, चुकीच्या जीवनशैलीमुळं, चुकीच्या व्यसनांच्यामुळं. आणि नेमकं जर आपल्याला हा डायबिटीस दुरुस्त करायचाच असेल तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी प्रामाणिकपणे दूर करण्यासाठी, काढून टाकण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. नैसर्गिकरित्या तुमचा डायबिटीस कंट्रोलमध्ये होईल. खास करून आपण आपल्या दररोजच्या आहारामध्ये असे काही पदार्थ आपण घेतले पाहिजेत आवर्जून, ज्याच्या माध्यमातून आपल्या रक्तातील साखर अचानकपणे वेगानं वाढणार नाही, इन्सुलिनवर पँक्रियाजवर जास्तीचा ताण येणार नाही, पेशींमधील साखर जास्तीची वाढणार नाही, पेशींवरती जास्त ताण येणार नाही, पेशी अगदी निवांतपणे सावकाशपणे व्यवस्थितरित्या असलेल्या ग्लुकोजचं ऊर्जेमध्ये रूपांतर करतील आणि एकूणच शरीरातलं सगळं वातावरण हे आनंददायी होईल, कुणालाही ताण येणार नाही, सगळी कामं आपोआप व्यवस्थित पार पाडली जातील. आता काही जण म्हणतील डॉक्टर आमचा डायबिटीस हा अनुवांशिक आहे, आमच्या आई वडिलांना होता, आमचा कसा कमी होईल? परंतु लक्षात घ्या, संशोधन असं सांगतं की डायबिटीस होण्याच्या मागं जीन्स अर्थात जेनेटिक्सचा वाटा हा फक्त दहा ते पंधरा टक्के आहे. एवढा असला तरी सुद्धा याचे देखील प्रमाण, याच्यामुळे डायबिटीस होण्याचा देखील धोका आपण कित्येक पटीनं आहार विहार आणि जीवनशैलीच्या माध्यमातून कमी करू शकतो. आता पाहूया व्हिडिओचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्याची तुम्ही मगापासून वाट पाहत आहात, असे कोणते पाच पदार्थ आहेत जे आपल्याला सहज आपल्या घरामध्ये उपलब्ध आहेत, मात्र आपल्याला याचं महत्त्व माहीत नाही, कारण आम्हाला सवय लागली आहे की दरवेळी आम्हाला कुठलाही आजार झाला की फक्त महागडी औषध गोळ्या, इंजेक्शन, महागडे दवाखाने, महागडे डॉक्टर करायचे आणि तरी सुद्धा आमची साखर रक्तात ती कमी होतच नाही, कारण तुम्ही त्याचा निसर्ग नियमच समजून घेत नाही, त्याच्या मागचं नेमकं शास्त्र समजून घेत नाही आणि त्याच्यासाठी नेमकं शास्त्रीय दृष्ट्या नैसर्गिक मार्ग काय काढायचा आहे याची तुम्हाला माहिती नसते, म्हणून घोटाळा होऊन बसतो. मित्र हो, ही सगळी तंतोतंत खरी असणारी शास्त्रीय माहिती बाहेर तुम्हाला पैसे देऊन सुद्धा मिळणार नाही. एवढ्या प्रामाणिकपणे तळमळीनं पोट तिडकीनं तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सविस्तर कोणीही सांगणार नाही, लक्षात ठेवा. मी मात्र तुमच्या प्रेमापोटी हे सांगतोय. माझं काय याच्यामध्ये बंद पडलेलं नाही, तुम्ही माझे काय सगळे सोयरे नातेवाईक बंधू भगिनी नाहीत, परंतु मला वाटतं प्रामाणिकपणे की माझा समाज हा रोगमुक्त व्हावा, तो व्यवस्थित निरोगी राहावा, दीर्घायुष्य व्हावा, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण व्हावा. मित्र हो, सगळ्यात पहिला महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे सलाड. आता हे सलाड नेमके कोणते खायचे, किती प्रमाणामध्ये खायचे, कुठल्या वेळेला कशा प्रकारे खायचे, नीट लक्ष देऊन ऐका. मित्र हो, हे सलाड तुम्ही दुपारच्या जेवणाआधी आणि रात्रीच्या जेवणाआधी खायचे. संशोधन असं सांगतं, जे लोक दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणाआधी सलाडचा वापर अगदी सुरुवातीला करतात, खातात, त्या लोकांच्या मध्ये रक्तातील साखर अचानक वाढण्यापासून चाळीस ते पन्नास टक्के बचाव होतो. आता असं नेमकं का बरं होतं? कारण कच्च्या पालेभाज्या आणि फळभाज्यांच्या मध्ये इतर कुठल्याही पदार्थाच्या तुलनेनं ग्लायसेमिक इंडेक्स ही कमी असते. ग्लायसेमिक इंडेक्स कमी असेल तर रक्तातील साखर अचानक वाढणार नाही. दुसरं, अगदी सुरुवातीला तुम्ही सलाड खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये पोटामध्ये फायबर भरपूर जाणार आहे, तुमचं पोट लवकर भरणार आहे, भूक तुमची लवकर शमणार आहे. नेमकं डायबिटीसच्या पेशंटमध्ये आपण बघतो वारंवार भूक लागते, सारखं खाऊखाऊ होतं, अशी खाऊखाऊ तुमची होणार नाही. जास्तीच्या कॅलरीज तुमच्या शरीरामध्ये पोटामध्ये जाण्यापासून बचाव होणार आहे. अशा प्रकारचं सलाड तुम्ही अगदी जेवणाच्या सुरुवातीला खाल्ल्यामुळे. आणि अजून एक महत्त्वाचा फायदा याच्यामुळे तुम्हाला होणार आहे डायबिटीसच्या पेशंटमध्ये, सलाड खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये पोटामध्ये पचनशक्तीमध्ये फायबर मुबलक प्रमाणामध्ये जाणार आहे, सॉल्युबल असेल इनसॉल्युबल असेल, याच्यामुळे तुमची संडास चांगली मऊ बनणार आहे, कडक बनणार नाही. आतड्याच्या हालचाली चांगल्या होतील, पचनशक्ती सुधारेल आणि कॉन्स्टिपेशन अर्थात बद्धकोष्ठतेचा जो त्रास आहे तो तुमचा पूर्णपणे निघून जाईल. पोट व्यवस्थित साफ झालं तर पोषण शोषण शरीराचं चांगलं होईल. एकूणच डायबिटीस या आजाराच्या विरुद्ध लढण्यासाठी तुमच्या शरीरामध्ये नैसर्गिक शक्ती निर्माण होईल. आता नेमकं कोणतं सलाड खायचंय? दुपारच्या जेवणाच्या आधी साधारण एक प्लेट भरून तुम्ही सलाड खा. कोणतं खा? काकडी, गाजर, टोमॅटो, बीटचा एका दुसरा तुकडा किंवा पत्ता कोबी तुम्ही थोडीशी टाकू शकता. हे सगळे पदार्थ एकदम बारीक चिरून घ्या, त्याचे मिक्सिंग करा आणि त्याची भेळ करून तुम्ही खा. जर कच्ची खाऊ वाटत नसेल तर त्याच्यावरती थोडासा चाट मसाला किंवा थोडंसं लिंबू पिळा आणि ती बारीक चावून खा. किंवा हे सलाड तुम्हाला कच्चं अजिबातच खाऊ वाटत नसेल किंवा खाल्ल्यानंतर काही विशिष्ट त्रास होत असेल, पोटामध्ये गॅस होत असेल, पोट गच्च होत असेल, तेव्हा अशा वेळी हे सलाड तुम्ही उकडून घ्या आणि मग त्याचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करा. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तुम्हाला भाकर किंवा चपाती कमी जाईल आणि त्याचा परिणाम म्हणून तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित राहील, ती जास्त वेगानं वाढणार नाही, हळूहळू रक्तामध्ये सोडली जाईल. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये मात्र तुम्ही कांद्याची कोशिंबीर आवर्जून खा. असा अभ्यास आहे, ज्या डायबिटीसच्या पेशंटनी संध्याकाळच्या जेवणाच्या आधी एक शंभर ग्राम कांदा खाल्ला किंवा कांद्याची कोशिंबीर खाल्ली, त्यांच्यामध्ये चार तासांनी साखर तपासली असता ती चाळीस ते पन्नास पॉईंटनी कमी झाली आहे. कारण या कांद्यामध्ये असे काही पोषक घटक असतात ज्याच्यामुळे रक्तातील वाढलेली साखर अतिशय वेगानं कमी होण्यासाठी मदत होते. त्यासाठी तुम्ही रात्रीच्या जेवणाच्या अगोदर लाल रंगाचा कांदा जो आहे त्याचं जे कोशिंबीर आहे तुम्ही करून खा. मग त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी काकडी, कोथिंबीर टाकू शकता किंवा कच्चा कांदा तुम्ही खाऊ शकत असाल तर तो देखील तुम्ही खाऊ शकता. आणि अजून एक महत्वाचं, रात्रीचं जेवण शक्यतो तुम्ही सातच्या अगोदरच करा. दुसरा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे हेल्दी फॅट, ज्याला आपण निरोगी चरबीयुक्त अन्न असं म्हणतो. आता हे निरोगी चरबीयुक्त अन्न का खायचं आणि नेमकं कोणतं खायचं? मित्र हो, असा अभ्यास आहे, जेव्हा तुमच्या आहारामध्ये प्रोटीन, फॅट आणि कार्बोहायड्रेट तुम्ही घेत असता तेव्हा रक्तातील साखर अतिशय जास्त वेगानं वाढते ती म्हणजे कार्बोहायड्रेटमुळं, त्याच्यानंतर दोन नंबरला वाढते ती प्रोटीनमुळं आणि तीन नंबरला म्हणजे सगळ्यात कमी वाढते ती फॅटमुळं. त्यातल्या त्यात जर तुम्ही हेल्दी निरोगी फॅट घेत असाल तर तुम्हाला या साखरेवर चांगल्या प्रकारे नियंत्रण ठेवण्यासाठी अतिशय चांगली नैसर्गिक मदत होणार आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या दररोजच्या आहारामध्ये शेंगदाणे, बदाम, अक्रोड, काजू, सूर्यफुलाच्या बिया, चिया सीड्स, भोपळ्याच्या बिया, जवस, खोबरं, ओला नारळ याचा आवर्जून समावेश करा. यासोबतच तुमच्या दररोजच्या भाजीमध्ये एक चमचा तुम्ही गाईचं तूप आवर्जून टाका. यामुळे तुमच्या रक्तातली साखर नैसर्गिकपणे नियंत्रित राहणारच आहे. यासोबतच तुमच्या रक्तातील खराब चरबी, कोलेस्ट्रॉल देखील कमी होणार आहे. रक्तवाहिन्या, हृदयाचं आरोग्य चांगलं राहणार आहे, रक्ताभिसरण चांगलं सुधारण्यासाठी मदत होणार आहे. यासोबतच या सगळ्या पदार्थांच्या मध्ये असणारे जी पोषक घटक आहेत, मिनरल्स आहेत, विटॅमिन्स आहेत, फायबर्स आहेत किंवा अँटीऑक्सिडंट आहेत, याचा देखील अतिरिक्त फायदा तुम्हाला होणार आहे. त्यामुळं हे सगळे जे काही हेल्दी फॅट्सचे पदार्थ आता सांगितले ते पदार्थ तुम्ही तुमच्या दिवसभराच्या जेवणामध्ये नेमकं कधी घेऊ शकता, तर सायंकाळच्या वेळेला जेव्हा तुम्ही भूक लागते तुम्हाला, या त्यावेळेस तुम्ही हे स्नॅक्स म्हणून तुम्ही आवर्जून घ्या. तुम्ही हे भिजवलेले ड्रायफ्रुट्स खाऊ शकता किंवा भिजवलेले शेंगदाणे किंवा भाजलेले शेंगदाणे घेऊ शकता. यासोबतच अजून एक महत्त्वाचं हेल्दी फॅट्सच्या बद्दल बोलत असताना ते म्हणजे कधीही रिफाईन तेल तुम्ही तुमच्या आहारामध्ये वापरू नका. नेहमी तुम्ही कच्च्या घाण्याचं म्हणजे कोल्ड प्रेस ऑइल तुम्ही वापरा आणि ऑइल वापरत असताना, तेल वापरत असताना स्वयंपाकासाठी आलटून पालटून तुम्ही वेगवेगळ्या व्हरायटीचे तेल वापरा. मग कधी कधी करडीचं, कधी सोयाबीनचं, कधी शेंगदाण्याचं, कधी सूर्यफुलाचं तेल असं तुम्ही आलटून पालटून वापरा किंवा तुम्ही हे तेल एकत्रित मिक्स करून देखील वापरू शकता. त्याचं कारण असं आहे की रिफाईन तेल जेव्हा तुमच्या शरीरामध्ये जातं तेव्हा ते आपल्या पँक्रियाज अर्थात स्वादुपिंड ग्रंथीसाठी अतिशय धोकादायक असतं. स्वादुपिंडाचं काम कमी होऊन इन्सुलिनचं सिक्रेशन कमी होऊन तुम्हाला डायबिटीस होण्याची शक्यता जास्त असते किंवा असलेलं डायबिटीस वाढण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे हे देखील पथ्य तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. तिसरा महत्त्वाचा पदार्थ आहे ते म्हणजे फळे. आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका असते किंवा भीती असते, आम्हाला डॉक्टर डायबिटीस आहे, आम्ही फळं खावी का? आवर्जून खावी, निसर्गानं दिलेली आहेत, आपल्यासाठीच दिलेली आहेत. निसर्ग कधीही आपलं वाईट चिंतणार नाही, निसर्ग आपलं भलंच करतं, पण मात्र आपण त्याचं प्रमाण आणि त्याची वेळ व्यवस्थित साधली पाहिजे. म्हणजे काय, त्या त्या सीझनमध्ये मिळणारीच फळं आपण खाल्ली पाहिजेत, ती देखील कमी प्रमाणात खाल्ली पाहिजेत. आता डायबिटीसच्या पेशंट नेमकी कधी आणि कोणती फळं खावीत, किती प्रमाणामध्ये खावीत, तर अगदी सुरुवातीला सकाळच्या वेळेला नाश्त्यामध्ये आवर्जून तुम्ही डायबिटीसच्या पेशंटनी फळांचा समावेश करा, कारण या फळांच्या मध्ये नैसर्गिक साखर आहे ज्याला आपण फ्रुक्टोज असं म्हणतो, सोबतच विटॅमिन्स आहेत, खनिज आहेत वेगवेगळ्या प्रकारची, सगळ्यात महत्वाचं अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणामध्ये आहेत, त्यामुळे रक्तातील इन्सुलिन चांगलं काम करतं, इन्सुलिन रेजिस्टन्स नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी या फळांच्यामुळे अँटीऑक्सिडंटमुळे होणार आहे. यामध्ये तुम्ही खास करून संत्री, मोसंबी, अननस, द्राक्ष, सफरचंद आणि जांभूळ आवर्जून खाऊ शकता. त्यातल्या त्यात जांभूळ आणि जांभूळ बियांचं महत्व तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे डायबिटीसच्या पेशंटमध्ये. यासोबतच लिंबूवर्गीय सगळी जी फळं आहेत ज्याच्यामध्ये सिट्रिक ऍसिड किंवा व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये आहे, यामुळे देखील डायबिटीसवरती चांगल्या प्रकारे नियंत्रण ठेवण्यासाठी मदत होते. मात्र संत्री मोसंबी खात असताना त्याच्यावरची जी बारीक पांढरी साल असते ती काढून टाकू नका, त्याच्या सहित तुम्ही ती फळं खा. वरची जी काही पिवळी किंवा हिरवी साल असते ती तर आपण नेहमी काढून टाकतोच. कुठली फळं खाताना काळजी घ्यावी किंवा कमी प्रमाणामध्ये खावीत, तर त्याच्यामध्ये केळी, आंबा, चिकू, खजूर अर्थात डेट्स आणि टरबूज, खरबूज हे खाताना थोडंसं तुम्ही प्रमाण त्याचं कमी ठेवा. यासोबतच हे टरबूज खरबूज कशा प्रकारे आपण चांगल्या पद्धतीनं डायबिटीसच्या पेशंटमध्ये खाऊ शकतो याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवला, तो देखील तुम्ही आवर्जून पहा. यासोबतच कुठल्याही फळांचा ज्यूस तुम्ही करून अजिबात पिऊ नका, त्याचा देखील तुम्हाला रक्तातील साखर वाढण्यासाठी जास्त तोटा होऊ शकतो. जर तुम्हाला सकाळी एक प्लेटभर फळावरती तुमची भूक भागत नसेल तर अशा वेळी या फळांच्या सोबत तुम्ही थोडेसे ओट्स देखील घेऊ शकता. चौथा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे सर्व प्रकारच्या डाळी, मात्र कशा, साली सहित.
पॉलिश केलेल्या, साल काढलेल्या डाळी तुम्हाला अजिबात खायच्या नाहीत. सर्व प्रकारच्या डाळी, मग त्याच्यामध्ये मूग आली, हरभरा आली, उडीद आली किंवा तुमची तुरीची डाळ आली, या डाळींच्या मध्ये फायबर मुबलक प्रमाणामध्ये आहे, प्रोटीन रिच डाळी आहेत. शरीराची डायबिटीस या आजारामुळे झालेली जी झीज आहे, जो कमजोरपणा आहे, मांसपेशींचा जो अशक्तपणा झालाय किंवा मांसपेशी बारीक झाल्या, त्या देखील मजबूत होण्यासाठी या डाळीमध्ये असणाऱ्या प्रोटीनमुळे फायदा होणार आहे. या फायबरमुळे रक्तातील साखर अचानकपणे वाढणार नाही, ती नियंत्रित ठेवली जाईल, हळूहळू रक्तामध्ये सोडली जाईल आणि एकूणच कंट्रोल चांगलं राखलं जाईल. त्याच्यामध्ये खास करून काळा चना, पांढरा चना किंवा राजमा यासारख्या डाळींचा उपयोग तुम्ही तुमच्या दुपारच्या आहारामध्ये आवर्जून करा आणि मूग डाळ तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये आवर्जून खा. यासोबतच काळ्या हरभऱ्यापासून बनवलेले जे फुटाणे असतात, हे फुटाणे तुम्ही सालीसहित खा किंवा सालीसहित ते भरडून घ्या, मिक्सरमधून बारीक पेस्ट करा किंवा पावडर करा आणि ती पावडर तुम्ही पाण्यामध्ये टाकून त्याचा शेक तयार करून खाऊ शकता, ज्याला आपण सत्तू असं म्हणतो. ते देखील डायबिटीसच्या पेशंटसाठी खास करून उन्हाळ्यामध्ये अजून जास्त वरदान आहे. आणि पाचवा महत्त्वाचा पदार्थ आहे जो तुमच्या आहारामध्ये आवर्जून समावेश करायचा आहे, तो म्हणजे बार्ली. बार्ली बाजारामध्ये, दुकानामध्ये, सुपर मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही मिळेल. या बार्लीचे सुद्धा तीन प्रकार असतात. एक म्हणजे हल्ड बार्ली, म्हणजे अशी बार्ली जिच्या बाहेरचं आवरण साल काढलेली नाही, त्याच्यावर कुठलीही प्रक्रिया केलेली नाही, अशी बार्ली. दुसरी असते ती म्हणजे पर्ल बार्ली, ज्याच्यावरती प्रक्रिया करून त्याच्यावरती साल काढलेली असते. आणि तिसरी बार्ली असते ती म्हणजे बार्ली फ्लेक्स, याच्यावर अजून जास्त प्रक्रिया केली जाते आणि ही बाजारामध्ये आणली जाते. याच्यापैकी तुम्ही एक आणि दोन नंबरची बार्ली आवर्जून खाऊ शकता. खरं तर हे ओट्स असतील, मिलेट्स असतील किंवा बार्ली असेल, हे आपलं पारंपरिक अन्नधान्य आहे आणि हेच आपल्यासाठी, आपल्या शरीरासाठी सूट होणार आहे. गहू किंवा तांदूळ ह्या पदार्थांच्यामुळे आपल्याला जास्त नुकसान होणार आहे, लक्षात ठेवा. त्यातल्या त्यात बार्ली हे डायबिटीसच्या पेशंटसाठी अक्षरशः नैसर्गिक औषध मानलं जातं. सर्व प्रकारच्या अन्नधान्यांच्या मध्ये सगळ्यात कमी ग्लायसेमिक इंडेक्स कोणाचा आहे तर बार्लीचा आहे. मित्र हो, संशोधन असं झालं की डायबिटीस असणाऱ्या काही लोकांना ओट्स खायला दिले आणि काही लोकांना बार्ली खायला दिली. त्यावेळी असं लक्षात आलं की ज्या लोकांना ओट्स दिले होते त्यांच्या रक्तातील साखर ही छत्तीस टक्क्यानं कमी झाली आणि ज्या लोकांना बार्ली खायला दिली होती त्या लोकांच्या रक्तातील साखर ही जवळपास साठ ते पासष्ट टक्क्यांनी कमी झाली. त्यामुळे तुम्ही काही दिवस तुमच्या आहारातून गहू आणि तांदूळ वर्ज्य करा आणि त्याच्याऐवजी तुम्ही बार्ली खाऊन पहा. तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगाल डॉक्टर खरंच आहे. तांदळाच्या ऐवजी तुम्ही मिलेट्स वापरू शकता. मिलेटमध्ये मग ज्वारी आहे, बाजरी आहे, नाचणी आहे किंवा रागी आहे. मात्र ह्या मिलेट्स पासून पदार्थ बनवत असताना तुम्ही काय करायचे, हे मिलेट्स पाच सहा तास भिजू घालायचे, त्याच्यानंतर चांगले शिजवायचे आणि त्याच्यापासून तुम्ही मग पुलाव करू शकता, खिचडी करू शकता किंवा कुठली बिर्याणी देखील करू शकता, व्हेज बिर्याणी. यासोबतच ही बार्ली खाल्ल्यामुळे तुमचं वजन नियंत्रित राहण्यासाठी मदत होणार आहे, रक्तातील खराब चरबी कमी होण्यासाठी मदत होणार आहे, हृदय रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहणार आहे, फायबर मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे तुमचं पोट व्यवस्थित साफ होणार आहे, आतड्याचं आरोग्य चांगलं होणार आहे. Protein, phosphorus, selenium, manganese, copper देखील या बार्लीमध्ये अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये आहे. याचा अतिरिक्त फायदा तुम्हाला या बार्लीचा होणार आहे. या बार्लीची भाकरी तुम्ही दुपारच्या संध्याकाळच्या दोन्हीही जेवणामध्ये आवर्जून समावेश करा.
सोबत तुम्ही मुगाची डाळ किंवा कुठल्याही डाळी या बार्लीच्या भाकरी बरोबर खा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. किंवा तुम्ही वाटीभर बार्ली चांगली स्वच्छ पाण्यानं धुवून घ्या. एक वाटी बार्ली तुम्ही पातेल्यामध्ये टाका, त्याच्यामध्ये तीन वाट्या पाणी टाका, त्याला चांगलं शिजू द्या. त्याच्यापासून तुम्ही सूप करू शकता किंवा उपमा करू शकता. नक्कीच तुम्हाला याचा चांगला आस्वाद मिळेल, पोट चांगलं भरेल आणि रक्तातील साखर नियंत्रित राहील. तर नक्कीच मित्र हो, डायबिटीस कायमस्वरूपी दुरुस्त होण्याच्यासाठी डायबिटीसच्या पेशंटनी सकाळच्या नाश्त्यामध्ये आवर्जून त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं प्लेटभर खावी. सोबतच गरज पडल्यास अजून भूक शिल्लक असल्यास थोडेसे ओट खाऊ शकता. दुपारच्या जेवणामध्ये बार्लीची भाकरी आणि कुठलीही भाजी किंवा डाळीचा तुम्ही समावेश करू शकता. मात्र जेवणाच्या आधी दुपारच्या तुम्ही सलाड आवर्जून खायचे. कोणते खायचे आपण तुम्हाला सांगितलेलं आहे. संध्याकाळच्या जेवणाच्या आधी तुम्ही कांद्याचं सलाड आवर्जून खा आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा बार्लीची भाकरी किंवा कुठल्याही मिलेट्स पासून बनवलेली भाकरी आणि सोबत तुम्ही मुगाची चांगली घट्ट शिजवलेली डाळ किंवा कुठल्याही हिरव्या पालेभाज्या किंवा फळभाज्यापासून बनवलेली भाजी तुम्ही आवर्जून खा. नक्कीच तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा अतिशय चांगला फायदा होईल. यासोबतच या सगळ्या गोष्टी करत असताना तुमच्या डॉक्टरांचा सल्ला देखील आवर्जून घ्या. डॉक्टरांना कल्पना द्या की मी अशा अशा प्रकारे बदल करत आहे. डॉक्टर तुमचे याला नाही म्हणणारच नाहीत याची मला खात्री आहे, कारण ह्या सगळ्या आरोग्यदायी सवयी आहेत, हे सगळे आरोग्यदायी पदार्थ आहेत. यासोबतच तुम्ही तुमच्या जीवनशैलीमध्ये चांगले सकारात्मक बदल करा, व्यसनांच्या पासून दूर राहा, शारीरिक हालचाल व्यवस्थित ठेवा, ताणतणावावरती नियंत्रण ठेवण्यासाठी योगा, ध्यानधारणा, मेडिटेशनचा अवलंब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, डायबिटीस या आजाराला घाबरून अजिबात जाऊ नका, कारण डायबिटीसच्या अगोदर आपला जन्म झालेला आहे, डायबिटीस आपल्याला नंतर झालेला आहे. त्यामुळं आपण डायबिटीसला नक्कीच शंभर टक्के हरवू शकतो या सगळ्या गोष्टीच्या मदतीनं. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टीचा अवलंब करा, त्याची अंमलबजावणी करा आणि कुणाकुणाला याचा कशा प्रकारे फायदा झाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा, जेणेकरून इतर लोकांना देखील कळू द्या की डायबिटीसवरती आपण कायमस्वरूपी नियंत्रण मिळवू शकतो, तेही नैसर्गिकरित्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक न करता पुढे जाऊ नका. आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील डायबिटीस पासून मुक्ती मिळण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.